नमस्कार, SB24 Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
शेतकरी सभासद व ऊस उत्पादकांच्यासाठी विविध योजना हाती घेत शासनाकडून मिळणाऱ्या 0% व्याजदराने कर्जपुरवठा करीत गरजवंतांना वेळेत पत देऊन त्यांचे आर्थिक जीवनमान उंचावण्यासाठी प्रयत्न करीत असलेल्या जनवाड येथे स्थापना होऊन 97 वर्ष झाली. चिकाटी काटकसरीमुळे संघाची आर्थिक प्रगती होत आहे. संघाची लवकर नवीन इमारत व्हावी ही सभासद इच्छा असून संघाची 100वी वार्षिक सभा ही नवीन इमारतीतच होणार असल्याची माहिती जनवाड येथील विविधोद्देश प्राथमिक ग्रामीण कृषी सहकारी संघाचे चेअरमन उदयकुमार पाटील यांनी दिली. आज जनवाड येथे पांडुरंग कल्लेश्वर मंदिरात संघाची 97वी वार्षिक सर्वसाधारण सभेत अहवाल वाचनात बोलत होते. अध्यक्षस्थानी संजय जागडे तर प्रमुख उपस्थिती हालशुगरचे संचालक ज्येष्ठ नेते रामगोंडा पाटील यांची होते. यावेळी प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन व प्रतिमा पूजन करून सभेला सुरुवात करण्यात आली. याप्रसंगी संघाने सामाजिक बांधिलकीच्या माध्यमातून विविध गुणी विद्यार्थ्यांचा, अग्निवीरमध्ये निवड झालेल्या युवकांचा, निवृत्त शिक्षकांचा सत्कार केला. पुढे बोलताना चेअरमन उदयकुमार पाटील म्हणाले की संस्थेचे सभासद 1104, भागभांडवल 88,61,000 रुपये, निधी 2,27,57,000 रुपये, गुंतवणूक 2,37,00,000, ठेवी 5,65,40,000, तर संघाने 11,77,30,000 रुपयाचे कर्ज वितरण केले असल्याचे सांगितले. संघाचे मुख्य कार्यनिर्वाहक अधिकारी भागेश मगदूम यांनी नफा तोटा ताळेबंद या अंदाजपत्रकाचे वाचन केले. अध्यक्ष संजय जांगडे म्हणाले, सहकार क्षेत्रात हा संघ एक जुनी संस्था असून ही संस्था टिकवून शेतकरी सभासदांचा सर्वांगीण विकासासाठी एकमेव ध्येय ठेवले आहे. अत्यंत चिकाटीने चालवित असलेल्या या संघाच्या आर्थिक प्रगतीसाठी सर्वांना सहकार्य करावे असे सांगितले. या सभेस हालशुगरचे संचालक रामगोंडा पाटील, ग्रामपंचायत अध्यक्ष सनातन मगदूम, श्रीकांत मडिवाळ, ज्योतिबा मोकाशी, चंद्रकांत सदलगे, आनागोंडा पाटील, पिरगौंडा मगदूम, डॉक्टर रमेश चौगले, बापू घाडगे, यासिन नदाफ, कालीचरण पांडव, विद्या मगदूम, लक्ष्मी पाटील, सुजाता पुजारी, जीवनगौडा पाटील, रामचंद्र मोकाशी, बाबू घाडगे, अण्णासाहेब माणके, सुभाष पाटील, आप्पासाहेब मगदूम, निंगप्पा मुधाळे यांच्यासह सभासद, हितचिंतक, कर्मचारी उपस्थित होते. शेवटी संचालक अनिल जांगडे यांनी सर्वांचे आभार मानले. SB न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
जमलो आहोत ते प्राथमिक विविध उद्देश प्राथमिक कृषी पत्तीन सहकारी संघ. जसं नावातच आहे कृषी पत्तीन, म्हणजे शेतकऱ्यांच्यासाठी विशेष आणि खास करून शेतकऱ्यांच्यासाठीच असणारी एक वित्तीय संस्था. याचा मूळ उद्देशच असा आहे की शेतकऱ्यांची प्रगती कशी होईल ह्याच्यावरती भर देणं. कारण नोकरदारांचे प्रश्न सोडवण्यासाठी, त्यांच्या आर्थिक अडचणी सोडवण्यासाठी अनेक वित्तीय संस्था असतील, बँका असतील, त्यांच्या दारात लाईन लावून उभा राहतात, पण शेतकऱ्याकडे येणारा कोण नसतंय. शेतकऱ्यांची प्रगती आणि त्यांच्या आर्थिक अडचणींसाठी काही वर्षापूर्वी फक्त ते सावकारकी कर्ज घेऊनच आपल्या अडचणी दूर करत होते आणि ह्या सगळ्या अडचणी दूर व्हाव्यात ह्यासाठी अशा कृषी पत्तीन संस्थांचे एक जाळं विणलं गेलं आणि त्यातून आता आपण बघतोय की अनेक शेतकऱ्यांची विविध माध्यमातून प्रगती झालेली आहे. जर सरकारी आपल्याही या संस्थेला आज 97 वर्ष, आज आपण 97वी वार्षिक सभा पार पाडतोय. 97 वर्षापूर्वी एक मूळ उद्देशानंच ही इथं संस्था स्थापन झाली, त्याचे अनेक प्रयत्न झाले, काही वेळा संस्था आर्थिक अडचणीतही सापडली, पण या सगळ्या गोष्टींच्यावरती मात करून संस्थेनं परत एक गरुड भरारी घेतलेली आहे. कारण मधल्या काळात काही दिवस संस्था बंदही होती, आपल्या सर्वांना माहिती आहे. पण त्यानंतर डॉक्टर के.एन. संकपाळ यांच्या अध्यक्षतेखाली सुरू झाली आणि परत नंतर त्यानंतर जे सुरू झालेलं आहे ते आता उदयकुमार पाटील यांच्या अध्यक्षतेखाली अत्यंत एक उंच शिखरावरती पोहोचलेले आहे. ही प्रगती अशीच सुरू राहायला पाहिजे, कारण आता जर बघितलं तर सरकारच्या माध्यमातून 0% व्याजदरानं मिळालेलं जे कर्ज आहे ते साधारण 4 कोटी 72 लाख इतपत आहे. जर 4 कोटी 72 लाख इतर संस्थांच्याकडून आपण कर्ज घेतलो तर जवळजवळ 50 लाख रुपये त्याचं व्याज होते. आणि या कृषी पत्तीन संस्था ही चांगल्या पद्धतीनं चालवल्यामुळं आणि त्याचा बेनिफिट आम्हाला सरकारकडून मिळत असल्यामुळं माझ्या गावच्या सभासदांचे जवळजवळ 50 लाख रुपये व्याज हे वाचलेले आहे.
मी समाधान व्यक्त केलं आहे. संस्थेवर आपण सर्व सभासद बंधूंनी आजपर्यंत जो विश्वास दाखवून सहकार्य केला आहे, हीच आमची खरी पारख शक्ती आहे. उज्ज्वल <clears throat> भविष्यासाठी विशेष पत्रकावरील ठराव मंजूर घ्यावी अशी इच्छा व्यक्त करत आहे. खालील माहिती ओळखीवरून संस्थाची वाटचाल लक्षात येईल व आपले मनही आनंदित होईल. आमचे संघाचे सर्व संचालक मंडळाने योजनाबद्ध, पारदर्शक आणि निर्विसप्रमाणे सेवा बजावली आहे व संघाचे कर्मचारी रात्रदिवस सहकारी भावनेने श्रम घेतले आहेत. संस्थेचे प्रति केलेल्या या यशात सर्व सभासदांचा सिंहाचा वाटा आहे. संस्थेचे प्रगतीचे सतत चढ ओळख सभासद, कर्जदार आणि ठेवीदारांच्या विश्वासाचं प्रतीक आहे. तुषार ग्राहक सेवा, निरपेक्ष व स्वच्छ कारभार, सामान्य जनतेचे पैशाचे सुरक्षितता आणि गरीब व सामान्य जनतेचे आर्थिक सहकार्य करणे आमचे ध्येय आहे. बहुजन समाजमधील सर्वसामान्य भविष्यकाळात प्रगतीचे वाटेत आमचे संघाचे मदतीचे हात देऊ म्हणून ईश्वरचरणी प्रार्थना करून आपल्यासमोर दिनांक 31/3/2025 अखेरचा अहवाल सादर करत आहे. आजच्या स्थापन होत असलेल्या वार्षिक सभेमध्ये दिनांक 31/3/2025 अखेर स्थापन आर्थिक वर्षाचे अहवाल, सन 2025-26 सालासाठी आखलेले कार्यक्रम, सन 2024-25 सालाच्या आर्थिक पत्रक तसंच इतर विषय आपल्या पुढे मंजुरीसाठी सादर करत आहे. तरी यास आपण सर्वांनी एकमताने मंजूर द्यावी ही विनंती. सभासद व भागभांडवल. अहवाल साली अखेर एकूण सभासद संख्या व अवर्ग 1104 व सहसभासद 158 असून अहवाल सालीत एकूण 11 सभासद कमी झालेत व 12 सभासद नवीन करून घेतले आहेत. अहवाल सालीत अखेर एकूण शेअर भागभांडवल रुपये 88,61,985 इतका आहे. निधी. अहवाल साली अखेर एकूण सर्व प्रकारचे निधी रुपये 2,27,57,039 51 पैसे असून यात मागील सालापेक्षा दिनांक 21,84,027 रुपये 88 पैशाने वाढ झाली आहे. ठेव. अहवाल सालीत एकूण राखून अहवाल साली अखेर एकूण सर्व प्रकारची ठेव रुपये 5,65,40,578 रुपये 78.1 इतकी आहे. इतर व बँक शिल्लक. दैनंदिन व्यवहारात अनुसरून विविध बँकेमध्ये बचत व चालू खात्यावरील हात शिल्लक असे एकूण शिल्लक मिळून 58,20,765 रुपये 10 इतकी रक्कम शिल्लक ठेवली आहे. गुंतवणूक. अहवाल सालीत अखेर विविध संघाच्या व बँकेचे शेअर्स, ठेव व इतर स्वरूपात एकूण रक्कम 2,37,66,740 रुपये 80 इतकी रक्कम गुंतवणूक केली आहे.
मी यांना संचालक मंडळ यांना मी वारंवार वारंवार सांगत आलोय, हे कबूल आहे. पण संघात आज चेअरमन 11 वर्ष झाले. 11 वर्षाच्या पाठीमागे काय संस्थेची सभा हे होती? 11 वर्षाच्या पाठीमागे जरा बघा, 11 वर्षाच्या पाठीमागं काय होती संघाची अवस्था आणि ह्या संघाच्या संचालकांनी व आमच्या कामगारांनी पारदर्शक कारभार करून ह्या संघाची अवस्था एक कुठल्या ह्याच्यामध्ये आणलेली आहे, उड्डाण जसं एरोप्लेन उड्डाण घेत आहे त्या तऱ्हेनं आज झेप घेतलेली आहे ह्या सभासदांच्या. आणि हे सभासदांच्या मुळे शक्य झालं या संस्थेला. मी हे मानत नाही, म्हणजे की मी माझ्या ह्यानं झालंय असं म्हणत नाही किंवा संघाच्या संचालक मंडळामुळे झालंय असं नाही. हे संघाचं भांडवल हे सभासद इथं बसलेलं आहेत, हेच सभासदांचं भांडवल आहे. या इथं मी या सभेमध्ये सांगू शकतो, अर्जावून सांगू शकतो, नफा ह्यो तुमचा ह्या सभासदामुळेच दिसून येत असतोय. आज विचार करा, आज मगदूम सरांनी काय सांगितलं, माझे मित्र, पतसंस्थेला घेता येत आहे. आज किती पण तुम्ही पतसंस्थेचं इंटरेस्ट घेता येत आहे, पण आज इथं इंटरेस्ट ज्यादा घेता येत नाही. गव्हर्नमेंटनं काहीतरी आराखडा बांधून दिलेला आहे.
पण मला एवढं सांगायचं आहे सर, संजय सर.
हे शेतकऱ्यांसाठी आहे. संघाचे चेअरमन उदयकुमार पाटील यांनीच हे म्हणून केलेलं आहे. आणि जर इथं कोण जर दुसरा असता तरी आणि आमची 11 वर्षाच्या पाठीमागची जी तुलना असती तीच झाली असती. म्हणून मी इथं एक अर्जावून तुम्हाला सांगायचं आहे. आणि ह्या खरोखर आमचा सत्कार करण्यापेक्षा आम्ही कामगारांचा सत्कार केला पाहिजे. कामगारांनी जर मनमानी कारभारी केला असतं तरी बघा, विचार करा, आज तुम्ही पुढच्या वर्षीचं खर्च करण्याचा त्यांना बॅलन्स तुम्ही स्वीकारून दिलेला आहे, पण प्रत्येकात तिने काटकसर करून आज संघाला ते तुमच्या हितापर्यंत 73 लाखापर्यंत तिने बेनिफिट मिळवून दिलेला आहे. दिलेला आहे की नाही दिलेलं सांगा बघूया. मग हे कोणामुळे शक्य झालं? कामगारामुळं. आणि ते कामगारांना तुम्ही सभासदांनी सगळ्यांनी मिळून त्यांच्यावर विश्वास ठेवला म्हणून हे शक्य झालं.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.